चिखल चिखल माती झाली, चिखल चिखल माती झाली, ओल्या मनाची नाती झाली. चिखल चिखल माती झाली, ओल्या मनाची नाती झाली, भिजून चिंब पाती झाली, भिजून चिंब पाती झाली, मधाळ गोड राती झाली. चिखल चिखल माती झाली, ओल्या मनाची नाती झाली. काळोखाची भयान नीती, काळोखाची भयान नीती, काजव्यांच्या वाती झाली. कालाचे ज्येष्ठ आषाढ मिती, कालाचे ज्येष्ठ आषाढ मिती, मातीला पुराची भीती झाली. चिखल चिखल माती झाली, ओल्या मनाची नाती झाली.